नवी मुंबईतील उरण आणि कल्याण शिळफाट्यावरील हत्येची घटना ही ताजी असतानाच महिला आणि मुलींवरती हल्ल्यांचं सत्र हे अजूनही सुरू आहे. आज अमरावतीत एका अल्पवयीन मुलीवरती एका तरुणाने चाकू हल्ला केलेला आहे. तर भिवंडीमध्ये एकाच दिवशी 3 मुलींना अपहरणाची माहिती समोर आलेली आहे. त्यापैकी एकीचा शोध घेण्यात यश आलेलं आहे. तर काल भाईंदरमध्ये एका मुलीचा विनयभंग करून हल्ला करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात महिला मुली खरंच सुरक्षित आहेत का, गुंडांना कायद्याचा धाक उरलाय का, हे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. अमरावतीमध्ये अल्पवयीन मुलीवरती दिवसाढवळ्या चाकू हल्ला करण्यात आलेला आहे. अमरावती शहरातील राजपेठ अंडरपासमधील ही सकाळची घटना आहे. कॉलेजला जात असताना तरुणाने गळ्यावरती चाकूने वार केलेले आहेत. त्या आरोपीला ऑटो चालकांनी त्याला पकडून राजपेठ पोलिसांच्या हवाली केलेला आहे. जखमी अल्पवयीन मुलीवरती जिल्हा रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. प्रफुल्ल काळकर असं या हल्लेखोराचं नाव आहे.
माझी मुलगी कॉलेजला जाताना त्या मुलांनी तिला चाकू मारला अंडर बायपासला. माझ्या मुलीचा काहीच असा होता नाही त्याच्यासोबत. तो 2 वर्षापासून त्रास देऊन आला तिला. मी याच्या अगोदर रिपोर्ट दिला होता आणि माझ्या मुलीला त्याने पाडून अंडर बायपासला चाकू चालवला. प्रशासनाला माझी विनंती आहे आणि सर्वांना मी सांगतो, माझ्या मुलीसोबत जे झालं ते कोणासोबत व्हायला नाही पाहिजे. तो पळाला, लोकांनी चिल्लावलं, तेव्हा आम्ही त्याला पकडलं आमच्या मित्रांनी. त्याच्यानंतर त्याला आतमध्ये केलं.
मी स्वतः ॲटो चालवतो आहे. सकाळी या मुलीला त्या मुलाने धारदार वस्त्राने तिच्या गळ्यावर वार केला. आम्ही सर्वजण धावून गेलो. तो मुलगा धावून निघत होता. आम्ही त्याला पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. तरी पण पोलीसवाले टाईमावर न पोचल्यामुळं आम्ही त्याला स्वतः घेऊन गेलो आहे आणि त्या मुलाला म्हणजे जवळपास जितकं होईल तितक्यापर्यंत त्याला कडी सजा द्यावी, आमची ही विनंती आहे. आणि या प्रत्येक मुलीसोबत व्हायला नाही पाहिजे म्हणून आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, विनंती करतोय की बा याच्यानंतर असं काही व्हायला नाही पाहिजे. प्रशासनाला माझी विनंती आहे की प्रत्येक मुलींची संरक्षणासाठी आई बाबाला कमीत कम तरी कळवायला पाहिजे.